तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आजच्या स्थितीमध्ये आमच्याकडं सर्वात जास्त जर पेशंट कोणी कंप्लेंट घेऊन येत असतील तर ते आहे प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे Shigrapatan. Shigrapatan ही समस्या खूप कॉमन झालेली आहे. याला भरपूर कारणं आहे की आपलं धावपळीचं जीवन, आपलं आहार किंवा आपल्या काही सवयी आणि दुसरी गोष्ट आपल्या पार्टनरपासून आपला जो रिस्पॉन्स पाहिजे किंवा आपल्या पार्टनरपासून जी आपला साथ पाहिजे ती पण केव्हा जर मिळाली नाही तर आपल्याला शीघ्रपतनाचा आजार होऊ शकतो. की Shigrapatan हे कंट्रोल करणं हे तुमच्या हातामध्ये असू शकतं. कारण की जर Shigrapatan होत असेल तर नक्कीच नेक्स्ट टाईम तुमची जे पार्टनर आहे ते तुमची त्यांची जे इन्व्हॉल्वमेंट आहे त्यांची इन्व्हॉल्वमेंट कमी होते आणि डे बाय डे तुमची फ्रिक्वेन्सी कमी होऊन जाते. आणि फ्रिक्वेन्सी कमी झाली, समजा तुम्ही जेव्हा पहिले वीकली ट्वाईस करत असाल, आता फोर्टनाईटली करत असाल किंवा मंथली करत असाल तर नक्की तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनची समस्या शंभर टक्के येऊ शकते. कारण की जेव्हा केव्हा माझ्याकडे पेशंट येतात आणि प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनची कंप्लेंट करतात तर त्यांना मी त्यांची फ्रिक्वेन्सी विचारतो. जर ते आठवड्यात एक वेळ करत असतील तर मी त्यांना ॲडवाईस करतो की तुम्ही वीकली ट्वाईस करा.